वाजवणे- औदर रस्त्यावर एसटी बस खड्ड्यामध्ये रुतली आहे. सदरची गाडी बाहेर काढण्यासाठी तब्बल 10 तास लागले. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील सुमारे 20 गावांना तालुक्याच्या ठिकाणी जोडण्यासाठीचा मार्ग असलेल्या वाजवणे- औदर रस्त्याची दुरावस्था झाली आहे. दुरुस्तीअभावी रस्ता दोन्ही बाजूने अरुंद झाला आहे. साईडपट्ट्यांचे अस्तित्वच नाही आणि रस्त्यावर काही फुटांचे खोल खड्डे पडले असल्यानं हा मार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यावर शनिवारी दिनांक 28 जून रोजी सकाळी 8 वाजता एका एसटी बसचे चाक एवढे खोलवर रुतले की ते काढण्याकरता सायंकाळचे 6 वाजले. 10 तास जी गाडी बाहेर काढण्यासाठी घालवावे लागले त्या रस्त्यावरील खड्ड्यांची खोली सुमारे 4 फुटांची तर लांबी जवळपास 20 फुटांची आहे. त्यामुळे चाक खड्ड्यामध्ये रुतल्यानंतर गाडीचा सर्व भाग रस्त्याला टेकला होता. खरपूड राजगुरुनगर ही एसटी बस खरपूड मुक्कामावरून सकाळी येत असताना वाजवणे- औदर रस्त्यावर हा अपघात घडला. गाडी बाहेर काढण्यासाठी अनेक पर्यायांसह चालक, वाहक व स्थानिक ग्रामस्थांना दगडधोंडे टाकून खड्डा बुजवावा लागला. त्यानंतर महत्प्रयासाने गाडी बाहेर काढण्यात आली. यापूर्वीच्या काळात कोट्यवधी रुपयांची रस्त्यांची कामे नेमकी कुठे करण्यात आली असा प्रश्न निर्माण होत आहे.